प्रभाग क्रमांक अठरा मध्ये राजापेठ आणि श्री संत कंवरराम परिसराचा समावेश होतो. या प्रभागात अ, ब, क आणि ड अशा चार गटांमध्ये निवडणूक पार पडली आहे. गट अ मध्ये नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिलांसाठी राखीव होता. या गटात चुरशीची लढत पाहायला मिळाली. युवा स्वाभिमान पार्टीच्या नंदा सावदे यांनी चार हजार नऊशे छत्तीस मते मिळवत राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रणाक्षी मालवीय झांबाणी यांचा दोनशे बेचाळीस मतांनी पराभव केला आहे. झांबाणी प्रणाक्षी यांना चार हजार सहाशे चौऱ्याण्णव मते मिळालीत, तर अपक्ष उमेदवार ॲडव्होकेट अपर्णा अमोल ठाकरे दोन हजार चारशे एकोणपन्नास मतांसह तिसऱ्या क्रमांकावर राहिल्यात. गट ब नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग पुरुषांसाठी राखीव होता. या गटात युवा स्वाभिमान पार्टीचे प्राध्यापक प्रशांत आनंदराव वानखडे यांनी पाच हजार चारशे साठ मते मिळवत स्पष्ट विजय नोंदविला आहे. भाजपाचे चेतन दशरथराव पवार चार हजार दोनशे त्रेसष्ट मतांसह दुसऱ्या क्रमांकावर, तर राष्ट्रवादी काँग्रेसचे अभिषेक हजारे दोन हजार सहाशे शहाऐंशी मतांसह तिसऱ्या क्रमांकावर राहिलेत. गट क हा सर्वसाधारण महिलांचा राखीव गट होता. या गटात भारतीय जनता पार्टीच्या सौ पद्मजा विजय कौंडण्य यांनी पाच हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर मते मिळवत एकतर्फी विजय मिळवला आहे. युवा स्वाभिमान पार्टीच्या बागडे माधुरी राजाभाऊ यांना तीन हजार नऊशे तेरा मते मिळालीत, तर काँग्रेसच्या जवंजाळ मयुरी समीर एक हजार तीनशे अठ्ठ्याण्णव मतांसह तिसऱ्या क्रमांकावर राहिल्यात. गट ड हा सर्वसाधारणसाठी राखीव होता. या गटात युवा स्वाभिमान पार्टीचे महेश धनराज मुलचंदानी यांनी पाच हजार चारशे बहात्तर मते मिळवत मोठ्या फरकाने विजय मिळवला आहे. शिवसेनेचे राजेंद्र महल्ले तीन हजार पाचशे चौऱ्याण्णव मतांसह दुसऱ्या क्रमांकावर, तर अपक्ष उमेदवार प्रमोद पांडे एक हजार दोनशे त्रेचाळीस मतांसह तिसऱ्या क्रमांकावर राहिलेत. एकूणच निकाल पाहता प्रभाग क्रमांक अठरा मध्ये युवा स्वाभिमान पार्टीने तीन जागांवर विजय मिळवत वर्चस्व प्रस्थापित केले, तर भाजपाने एक जागा जिंकत आपली उपस्थिती कायम ठेवली आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेला मात्र या प्रभागात मोठा फटका बसला आहे.